बहुचर्चित नाशिकच्या मालेगावातील जन्म दाखल घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेले नायब तहसीलदार संदीप धारणकर आणि त्यांच्या पत्नी दीपाली धारणकर यांच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयाने सोमवारपर्यंत वाढ केली आहे. धारणकर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर ऑनलाईन सेंटरधारकांनी पैसे पाठवल्याचे निष्पन्न झाले असून मोठ्या प्रमाणावर जन्म दाखला घोटाळा प्रकरणी त्यांच्या नावे पैसे जमा झाले आहेत. त्यातून त्यांना अचल मालमत्ता खरेदी केली असून त्याचा तपास करण्यासाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिरीष हिरे यांनी न्यायालयापुढे युक्तिवाद केला. त्यामुळे धारणकर दाम्पत्याच्या अडचणीत आता आणखीनच वाढ झाली आहे.
छावणी पोलीस स्टेशन यांच्याकडे जे 2 CR दाखल आहेत, 51 आणि 40 2025 सालातले, यापैकी 51 CRमध्ये पूर्वी धारणकर आणि त्यांच्या पत्नी यांना अटक करण्यात आलेली होती. तपासाच्या ओघात असं देखील लक्षात आलं की CR number 40 जो आहे त्या 40मध्ये या दोघा पती पत्नींचा सहभाग आहे आणि त्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या पैसे जमलेले आहेत आणि ते पैसे याच गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत, ज्यांना एजंट्स म्हटलं गेलं आहे, जे इथल्या कॉम्प्युटर सेंटर्सचे चालक आहेत, अशांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात खात्यात पैसा हस्तांतरित झालेला आहे आणि हा हस्तांतरित झालेला पैसा त्यांनी अचल अशा संपत्तीत गुंतवलेला होता. याबद्दलचा शोध घेण्याकामी त्यांना दोघांनाही वर्ग करून घेण्यात आलं होतं पोलीस कस्टडीत. साधारणतः 8 तारखेपासून पोलीस कस्टडीमध्ये ते आहेत आणि आज देखील मेहरबान कोर्टाने तपास ज्या पद्धतीनं पुढे चाललेला आहे त्याचा सगळा अंदाज घेऊन तपास योग्य रीतीने पुढे चालला आहे यासाठी त्यांची येत्या सोमवारपर्यंतची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि येत्या सोमवारपर्यंतच्या पोलीस कस्टडीत सदर आरोपींनी कुठे चल अचल संपत्ती घेतलेली आहे त्याच्या सगळ्या माहिती काढण्याचं कामकाज चालू आहे.
Saint Gobain India private limited या अधिकृत कंपनीच्या डिझाईन आणि पॅटर्नचा अनधिकृतपणे वापर करून बनावट सीलिंग आणि बॉटम पट्ट्या तयार करणाऱ्या उत्पादक कारखान्यांवर धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 3,77,000 रुपये किमतीचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात कारखान्याच्या मालकाविरुद्ध कॉपीराईट ॲक्टसह फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Saint Gobain India private limited कंपनीचे ऑथोराईज नोकर आले होते आमच्याकडे, ज्यांना कॉपीराईट कायद्यान्वये कारवाई करण्याचे अधिकार होते. या कंपनीच्या बॉटम पट्टी व सिलिंग पट्टीचे बनावटीकरण करून त्याची विक्री करणारा कारखाना आहे, त्या ठिकाणी त्यांना रेड करायची असं आम्हाला त्यांनी तक्रार दिली. त्यावरून आम्ही पंच बोलावून पंचासमक्ष 100 फूट रस्ता आहे धुळे तेथील स्मार्ट स्टील या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही रेड केली. त्याच्यानंतर मुंबई आग्रा रोडवरचे त्यांचं दुकान आहे गोल्डन पार्कजवळ मेन कारखाना आहे, त्या कारखान्यात आम्ही रेड केली. या दोन्ही ठिकाणी आम्ही सुमारे 4 लाख रुपयाचे या पट्ट्या आम्ही सीज केलेल्या आहेत आणि त्यांचं जो बनावट पट्ट्या बनवण्याचं जे मशीन होती, अशा दोन मशीन आम्ही सीज केलेली आहे. यामध्ये जो मालक आहे मुख्तार खान शहजाद खान याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध कॉपीराईट कायदा आणि BNS 318(4) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदरची कारवाई ही आमच्या धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Divre sir, माननीय ॲडिशनल SP Ajay Deore sir आणि आमचे DYSP Upasya sir यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.
शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा चालवणारे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती महाविद्यालय येथे समस्त मराठा बहुजनांच्या वतीने सन्मान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेमध्ये विविध पक्ष संघटना कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी प्रवीण गायकवाड यांच्या शहरातील एखादे मोठे मैदान घेऊन तेथे सन्मान सत्कार करण्याचे ठरले असून लवकरच मैदान घेऊन तारीख जाहीर करणार असल्याचे यावेळी बैठकीत ठरले असल्याची माहिती सन्मान परिषद आयोजकांनी दिली आहे.
संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाचं आणि तत्सम ज्या संघटना आहे, बामसेफ आणि इतर संघटना, त्यांचं सर्वात मोठं म्हणजे हे आहे आउटपुट काय आहे या राज्यामध्ये, तर त्यांनी जे आहे ते जातीय वातावरण जे आहे ते निवडण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. आज जे आहे म्हणजे दंगामुक्त महाराष्ट्र बनण्याच्या कडे आपण वाटचाल करत आहोत. याचं श्रेय अशा प्रकारच्या संघटनांना जातो आणि अशा प्रकारच्या संघटनाच्या नेत्यांना, प्रवीण गायकवाड सारख्या जे आहे ते कार्यकर्त्यांना आणि लोकांना जातं. आणि अशा माणसावरचा हल्ला म्हणजे आमच्या प्रत्येक या चळवळीतल्या प्रत्येक माणसावरचा हल्ला आम्ही समजतो. आणि इस्लाम तर सांगतोच की कोण कवामिना बिलकिस, की तुम्ही जे आहे ते न्यायाचे ध्वजवाहक बना. ज्याच्यावर कोणावर अत्याचार झाला तर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सांगितलं की अत्याचारीची मदत करा आणि अत्याचार पीडिताची मदत करा. लोकांनी सांगितलं अत्याचारीची मदत कशी काय? सांगितलं अत्याचारीचा हात धरून, त्याचा हात रोखून तुम्ही त्याची मदत करू शकता की त्यांना आणखी जास्त अत्याचार करू नये. म्हणून जे आहे ते एक टोकन म्हणून, एक संकेतात, एक सांकेतिक हे म्हणून जे आहे एक फार एक सन्मान परिषद इथं आयोजित केली जात आहे प्रवीण दादा गायकवाड यांची. याला जमात इस्लामी हिंद, सद्भावना मंच आणि इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर यांचाही जे आहे ते पूर्ण पाठिंबा आहे. Naushad Usman, IIC Maharashtra, Islamic Information Centre Maharashtra.
Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावती दौऱ्यावर आले असताना अमरावतीच्या नियोजन भवन येथे जिल्ह्यातील संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान स्पर्धेत पात्र ठरलेल्या ग्रामपंचायतींना पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
या कार्यक्रमामध्ये अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण तायडे, आमदार संजय खोडके, आमदार गजानन लवटे यांसह इतर मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान स्पर्धेत पात्र झालेल्यांना धनराशी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
पंचायत महिमापूर सरपंच सुहास साहेबराव वाटाणे. मला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम पुरस्कार प्रथम क्रमांक 2023-24मध्ये महिमापूर ग्रामपंचायतला प्रथम क्रमांक मिळाला आणि त्यामध्ये धनराशीमध्ये 6 लाख रुपये पारितोषिक मिळालं आणि सन्मानचिन्ह मिळाला. 6 लाखाचा याच्या दोन त्यांच्या गाईडलाईन्सनुसार त्याचा खर्च करावा लागत असते, जसे पाणी पुरवठ्यावर किंवा स्वच्छतावर अशा पद्धतीनं खर्च करावा लागतो.
सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वजारोहण सोहळा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते शनिवारी छत्रपती संभाजीनगरमधील शनिदेवगाव येथे पार पडला. सप्ताहादरम्यान महंत रामगिरी महाराजांनी मागील वर्षी सिन्नर तालुक्यातील शहा पंचाळे येथे झालेल्या सप्ताह आयुष्यभर आठवणीत राहील असे विधान केले, कारण मागील वर्षी सप्ताहामध्ये महंत रामगिरी महाराजांनी केलेले विधान वादग्रस्त ठरले होते. गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी अकोला पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची धिंड काढायला सुरुवात केली आहे. अकोल्यातील कृषीनगरात 2 दिवसांपूर्वी वर्चस्वाच्या लढाईतून 2 गटात वाद झाला होता, तर तलवारीसह बंदुकीच्या या वादात वापर करण्यात आला असल्याने नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली होती. आता या दोन्ही गटातील प्रमुखांना आणि त्यांच्या साथीदारांची अशी मिळून 7 आरोपींची कृषीनगर परिसरात धिंड काढण्यात आली. अकोला शहरातील कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या या गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी हा रोड शो आहे. त्यामुळे या गुन्हेगारांना अकोला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे.
विरुद्धचे गुन्हे करणारे आरोपी होते. 3 आरोपी आणखी एक आरोपी फरार आहे. त्या संबंधित आरोपींना घटनास्थळी घटनेचा सीन रिक्रिएशन करत्या कायदेशीर प्रक्रिया म्हणून नेण्यात आले होते. त्याच्यामुळे घटनास्थळाची माहिती घेण्यात आली आणि घटना कशी आणि कोणत्या प्रकारे त्यांनी केलेली आहे याबाबत तपासाचा भाग म्हणून सदरच्या घटनास्थळावर सर्व आरोपींना नेण्यात आले होते. त्यांना विचारपूस करण्यात आली आणि घटनेचा रिक्रिएशन जे आहे एक प्रकारे करण्यात आलेलं आहे. हे कोणत्याही प्रकारचे झेंडा वगैरे नसून हा एक कायदेशीर प्रक्रियेचा तपासाचा भाग होता. त्याचप्रमाणे अशा प्रकारचं गुन्हेगारी कृत्य गोष्ट जुने शहर हद्दीमध्ये कोणत्याही गुन्हेगारांना करू नये व कायदा हातात घेण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करावा. त्यासाठी गोष्टी जुने शहरतर्फे ही कायदेशीर प्रक्रिया जी आहे घटनास्थळाचा रिक्रिएशन सीन तयार करण्यात आला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतोय की कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास तात्काळ पोलिसांनी संपर्क साधावा. धन्यवाद.
कल्याणमध्ये MD drugs सापडल्याची घटना सुरूच आहे. आता कल्याणच्या DCB स्क्वॉडनं 22 लाखाचे MD drugs जप्त करत या प्रकरणात मोहम्मद कैफ शेख आणि फरदीन शेख या दोन तरुणांना अटक केली आहे. त्यांनी हे ड्रग्ज कोणाकडून आणले होते, यांचे ग्राहक कोण आहेत, याचा तपास बाजारपेठ पोलीस आणि DCB squad संयुक्तरित्या करणार आहेत.
पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री झेंडे सर यांनी एक पथक तयार केलं होतं, अंमली पदार्थ विरोधी पथक. त्याच्यामध्ये API Gaikwad आणि अंमलदार त्यांच्यासोबत काम करत होते. त्यांना माहिती मिळाली होती की खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही संशयितरित्या गांजाची विक्री होत आहे, बागडे त्यांच्याजवळ मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाला हटकला असता रवी शिवाजी गवळी नावाच्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 120 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचाही खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तपास चालू आहे.
हा गवळी कोण आहे सर?
गवळी हा या गुन्ह्यातला आरोपी आहे.
आज काय त्याच्यावर गुन्हे दाखल आहे का?
याच्यावर मागचे खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे, परंतु या संदर्भातले गुन्हे नसून दुसरे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे.